Hello guys, welcome to my channel. आणि माझं नाव आहे आरती. आणि बघा, हे आमचं घर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, मंदिर आहे. मी आत्ता देवपूजा केली आहे. अजून मला खूप काम आहे, खूप काम करायचे, भांडे घासायचे आहेत, कपडे, खूप काम आहे. कंटाळा तर खूप आला आहे. तुम्ही बघू शकता, हे किचन आहे आणि यांचं बेडरूम. कसं आहे मग? खूप राडा झाला आहे. तर मी तुम्हाला भेटते काम आवरल्यावर. तर बाय.
बघा काय आमचं पिल्लू, बघा पिल्लू. याचं नाव डॉगी. डॉगी, ए डॉगी, हाय कर.
डॉगीच म्हणतात कुत्र्याला.
हाय हाय.
कुत्र्याला डॉगीच म्हणतात.
ग बसा, त्याचं नावच डॉगी. गुदड गुदड गुदड. आऊ, चावतंय.
तर हॅलो गायज, माझं आता सगळं आवरलेलं आहे. मी हातपाय धुत आहे, बघू शकता. खूप गरम पाणी आहे. आणि आता माझं सगळं आवरलं. आता किती वाजलेत? 12 वाजले. तर मी आधी जेवले होते. हॅलो गायज, बघा माझं सगळं आवरलेलं आहे, फरशी वगैरे पुसली आहे. आणि बघा, आणि कपडे वगैरे पण धुतलेत, पण मागं टाकलेत. आणि बघा, भांडे पण घासले, फरशी वगैरे पुसली, गॅस. हे बघा, भांडे एवढे असते. बाबो, खूप कंटाळा आलाय आता पण. बघू शकता तुम्ही, आता सगळं मस्त ओके झालंय. तर मी मेकअप करत आहे. हो हो. मी मेकअप करत आहे. आणि बघा, मॉइश्चरायझर. मला सगळ्यातून जास्त ना मॉइश्चरायझर आवडतं. आपली स्किन मस्त ओके होते. माझे केस खूप उंच होते. खूप राग येतो केसांचा.
मी जे ब्लॉग काढत आहे ना, ते माझ्या मिस्टरांचा मोबाईल आहे. माझा मोबाईल म्हणजे त्याचा कॅमेरा ठीक नाही एवढा, म्हणजे फोकस फोकस येत नाही. मी त्यांचा मोबाईल काढत आहे, ते माझ्याकडे बघत आहे. तर गाईज, मी मेकअप झाल्यावर तुम्हाला भेटते. माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हॅलो गाईज, माझा मेकअप झाला आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि एक विसरू नका गाईज, सपोर्ट करा मला आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.